नमस्कार, मी निरंजन. आपल्या पुण्याच्या भारतीय जनता पक्षाच्या खासदार आहेत राज्यसभेच्या, मेधा कुलकर्णी. मेधा कुलकर्णींना मला असं वाटायला लागलंय विनोद फार आवडतो. तर कोण विनोद म्हणून नका विचार. विनोद म्हणजे मी म्हणतोय तो जोक. तर मेधा कुलकर्णींना विनोद फार आवडतो आणि त्यांनी काल फेसबुकवरती एक पोस्ट टाकली, त्यात त्यांनी एक मोठा विनोद केला. खरं तर लाज वाटायला पाहिजे अशा विनोदाची, पण त्यांना विनोदाची लाजबीज वाटत नाही, त्यामुळे त्यांनी तो टाकला. आता त्यात त्यांनी पहिल्यांदा काय म्हटलंय, गुलामी की मानसिकता से मुक्ती. म्हणजे खालती एक फोटो टाकलाय, त्याच्यामध्ये मोदींनी कुठल्या कुठल्या रस्त्यांची कुठल्या कुठल्या इमारतींची नावं बदलली वगैरे ते टाकलेलं आहे. वरती असं लिहिलंय, गुलामी की मानसिकता से मुक्ती और आत्मसम्मान की ओर अग्रसर भारत, यही अमृतकाल की सच्ची पहचान है. आता बाई, डोनाल्ड ट्रम्प यांची जी गुलामी चालू आहे, गौतम अदानी आणि एपस्टाईन फाईल्सच्या प्रकरणावरून नरेंद्र मोदींनी डोनाल्ड ट्रम्पची जी गुलामी सुरू केलेली आहे त्याच्याबद्दल काय, त्या डोनाल्ड ट्रम्पनी भारत पाकिस्तानमधल्या ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला सीज फायर त्यांनी जाहीर करून टाकलं. आतापर्यंत बहात्तर वेळेला बोलला की भारत पाकिस्तानमध्ये युद्धबंदी डोनाल्ड ट्रम्प यांनी केली, असं तो बहात्तर वेळेला जगभरात बोलला. आणि हे खूप महत्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की म्हणजे अशा पद्धतीने बोलताय तुम्ही की गुलामीची मानसिकता आणि ह्याच्यातून बाहेर आला, आणि त्याचं उदाहरण म्हणून काय सांगताय, बरं कोणकोणत्या रस्त्यांची इमारतींची नावं बदलली हे त्याचं उदाहरण आहे. आणि म्हणजे आता याच्यात त्यांनी खाली काय काय दिलंय की देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी के नेतृत्व में वगैरे वगैरे वगैरे. हवा प्रधानमंत्री कार्यालयाचं नाव बदललं सेवातीर्थ, राजपथाचं नाव बदललं कर्तव्यपथ, केंद्रीय सचिवालयाचं नाव बदललं कर्तव्य भवन, राजभवनचं नाव बदललं लोकभवन, अकबर भवनचं नाव बदललं सरदार पटेल भवन, रेसकोर्स रोडचं नाव बदललं लोककल्याण भवन, मुघलसरायचं नाव बदललं दीनदयाळ उपाध्याय नगर, औरंगजेब रोडचं नाव बदललं एपीजे अब्दुल कलाम रोड, व्हिक्टोरिया टर्मिनसचं नाव बदललं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. हे अशी सगळी नावं दिलेली आहेत. आता नावं बदलणं म्हणजे विकास झाला?
या बाईचं डोकं ठिकाणावर आहे की नाही? हे काय आहे? आणि हे जे पहिल्यांदा म्हटलंय की गुलामी की मानसिकता से मुक्ती, हा एक फोटो बघा. हा फोटो एकदम तुमच्या लक्षात येणार नाही काय आहे. भारताच्या रक्षा भवनमध्ये, भारत सरकारच्या रक्षा भवनमध्ये, जिथं तीनही मिलिटरीचे फोर्सेस म्हणजे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तीनही फोर्सेसचे चीफ आणि ते जे परदेशी पाहुणे दिसत आहेत ना, आता तो चाणक्याचा पुतळा नवीन आणून लावलाय तिथं, काही संबंध नाही चाणक्याचा खरं याच्याशी, काल्पनिक पात्र होतं ते. पण तिथं त्या पायाशी हे जे सगळे बसलेले आहेत आणि त्यात जे फॉरेनर्स दिसत आहेत ते कोण आहेत? ते अमेरिकेचे भारतामधले राजदूत. आणि तिथं का बरं आहेत? तर ऑपरेशन सिंदूरचं अमेरिकेच्या राजदूतांना ब्रीफिंग दिलं जात आहे, त्यांना द्यायला लावलं हे ब्रीफिंग. म्हणजे बेशर्मीचा पराकोटीची बेशर्मी आहे ही आणि लाचारी आहे, गुलामी आहे. संबंध काय येतो? एक ऑपरेशन सिंदूर केलं तर त्याची तुम्ही अमेरिकेच्या राजदूताला ब्रीफिंग करायला सांगता भारताच्या लष्कर प्रमुखांना. इतकंच होतं, डिप्लोमॅटिक डिप्लोमॅट आहे ना तो इथला, मग त्या डिप्लोमॅटला इथल्या डिप्लोमॅट्सनी ब्रीफ केलं असतं, फॉरेन सेक्रेटरींनी केलं असतं किंवा डिफेन्स सेक्रेटरींनी केलं असतं, मंत्र्यांनी केलं असतं. यांचा काय संबंध? का आपल्या आर्मी चीफ आणि एअरफोर्स चीफनी त्यांना ब्रीफिंग करावं? संबंध काय येतो? इतकी गुलामी. आणि हे ही बाई लिहिते गुलामी की मानसिकता से मुक्ती, ही मुक्ती आहे. या नरेंद्र मोदींनी नॉन बायोलॉजिकल प्राण्यांनी पुन्हा देश गुलामीकडे न्यायला सुरुवात केलेली आहे. ऑलरेडी डोनाल्ड ट्रम्पची गुलामी चालू आहे, एप्स्टीन फाईल्समुळे इस्रायलची गुलामी चालू आहे, कारण तो एप्स्टीन इस्रायलसाठी काम करत होता. हे इतकं भयंकर आहे. आणि खुशाल निर्लज्जासारखं ही बाई काहीतरी पोस्ट करते आणि ही नावं बदलते. अहो, याच्या व्यतिरिक्त ही एक पुढची यादी बघा. हे नुसतं एक गुगलला सर्च केलं तर विकिपीडियावरती ही अख्खी यादी मिळते. आधीच्या पंतप्रधानांनी मनमोहन सिंगांच्या काळामध्ये सुरू झालेल्या वेगवेगळ्या योजना आणि कार्यक्रमांची नावं मोदींनी बदलली. Basic savings bank deposit scheme ही दोन हजार पाचची योजना, त्याला जनधन योजना नाव दिलं. National girl child day programme दोन हजार आठची योजना, त्याला बेटी बचाव बेटी बेटी पढाव नाव दिलं.
निर्मल भारत अभियान दोन हजार तेराची योजना, याला स्वच्छ भारत अभियान नाव दिलं. राजीव आवास योजना दोन हजार नऊची, त्याला Sardar Patel National Mission for Urban Housing असं नाव दिलं. इंदिरा आवास योजना दोन एकोणीसशे पंच्याऐंशीची, त्याला प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना. आता इंदिरा गांधींचं नाव का दिलं? कारण त्या या देशासाठी शहीद झाल्या ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला, म्हणून पंच्याऐंशी साली आलेल्या योजनेला इंदिरा गांधींचं नाव दिलं त्यांच्या स्मरणार्थ. यांनी ते बदलून टाकलं. Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission याचं नाव बदललं, अमृत केलं. आणि काय त्या अमृताचं पुढे झालं? काहीच नाही. राजीव गांधी ग्रामीण विद्युतीकरण योजना याला दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजना असं नाव दिलं. ऍक्सिलरेटेड इरिगेशन बेनिफिट्स प्रोग्राम दोन हजार सातची, त्याला प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना हे नाव दिलं. ही सगळी बघा, हे तेवीस चोवीस स्कीम्स आहेत ज्याची त्यांनी नावं बदलली फक्त, बाकी काहीच नाही केलेलं, काहीही नाही बाकी. त्यामुळे रस्त्यांची नावं बदला, घरांची नावं बदला. महाराष्ट्रामध्ये काय अहमदनगरचं अहिल्यानगर करा, औरंगाबादचं संभाजीनगर करा. अरे एवढी गुलामीच्या मानसिकतेतून जर जाणीव यांना वाटते तर या नरेंद्र मोदींनी आता पंचवीस वर्ष झाली, तेरा वर्ष गुजरातचा मुख्यमंत्री होता, बारा वर्ष देशाचा पंतप्रधान आहे, अहमदाबादचं नाव का नाही बदललं? अजून अहमदाबादचं नाव अहमदाबादच आहे. त्यामुळे गुलामीची भावना यांच्याच मनामध्ये काय इतकी आहे हे याच्यातून कळतं सारखं नावांमधून. आणि प्रत्यक्ष इंग्रज होते तेव्हा यांची गुलामी करत होते, औरंगजेबाची गुलामी करत होते, प्रत्येक प्रत्येकाची. तो कृष्णाजी भास्कर कुलकर्णी कोण होता? कोणाची गुलामी करत होता? अफजल खानाची गुलामी करत होता. हे हे सगळे गुलाम. आणि आता हे, आणि आणखीन एक धक्कादायक सांगतो, हे जे एवढं म्हणतायत ना की काय बोलली ती बाई की सेवा कर्तव्य राष्ट्र प्रथम की भावना से नया भारत आत्मनिर्भरता की दिशा में निरंतर आगे बढ़ रहा है. ऐक बाई, खासदार आहे तू, पण तुला अक्कल नाही आहे. हे ऐक, हे दोन हजार सव्वीस आत्ता जे बजेट झालं आणि त्याच्या आधी दोन हजार पंचवीस सव्वीसचं जे आर्थिक सर्वेक्षण आलं त्याच्यातल्या या तीस आकडेवाऱ्या सांगतो, आणि मग हे कार्यक्षम सरकार आहे का कोणी ते सांगावं. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण याचे दोन हजार पंचवीस सव्वीसचे चाळीस टक्के फंड वापरलेच नाहीत. जलजीवन मिशन याचे चौऱ्याहत्तर पॉईंट सहा टक्के फंड्स वापरलेच नाहीत. प्रधानमंत्री आवास योजना अर्बन याचे पासष्ट टक्के फंड वापरलेच नाहीत आणि त्यापेक्षा चौदा टक्के आता कमी केलेत सव्वीस सत्तावीसला. न्यू एम्प्लॉयमेंट जनरेशन स्कीम पंच्याण्णव पॉईंट सात पर्सेंट, पंच्याण्णव पूर्णांक सात दशांश पैसे वापरलेच नाहीत.
आणि आता दोन हजार सव्वीस सत्तीस सत्तावीसला त्याच्यासाठी एम्प्लॉयमेंट जनरेशनसाठी ॲलोकेशनच केलेलं नाही. हे ॲलोकेटेड फंड्स न वापरलेले आहेत आधीचे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना बेचाळीस टक्के अनयुटिलाइज्ड. प्रधानमंत्री यंग अचिव्हर स्कॉलरशिप एकतीस टक्के अनयुटिलाइज्ड. अनुसूचित जाती योजना एक्केचाळीस टक्के अनयुटिलाइज्ड. पीएम इंटर्नशिप स्कीम पंच्याण्णव टक्के अनयुटिलाइज्ड. इंटर्नशिप स्कीम निवडणुकीत जी जाहीर केली होती ना, पंच्याण्णव टक्के अनयुटिलाइज्ड आणि त्याच्यातही आता पंचावन्न टक्के घट केलेली आहे सव्वीस सत्तावीसच्या वर्षासाठी. डिपार्टमेंट ऑफ फार्मास्युटिकल्स सतरा टक्के unutilised. Ministry of corporate affairs बावीस पूर्णांक आठ दशांश अनयुटिलाइज्ड आणि त्याच्यामध्ये सुद्धा आता एकावन्न टक्के घट केली. डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन चौतीस टक्के unutilised. Department of consumer affairs बावीस टक्के अनयुटिलाइज्ड. हे मोठे मोठे आकडे सांगतो. Programme for development of scheduled tribes अठ्ठावीस टक्के unutilised. Ministry of Electronics and Information Technology बावीस टक्के अनयुटिलाइज्ड आणि त्यातही सोळा टक्क्याची आता घट पुढच्या वर्षासाठी. Ministry of Development of North Eastern Region चोवीस टक्के अनयुटिलाइज्ड. डिपार्टमेंट ऑफ फिशरीज पस्तीस टक्के unutilised. Ministry of Food Processing अठरा टक्के अनयुटिलाइज्ड. हे भयंकर आहे आणि याचं खरोखर गंभीरपणाने याचा आपण विचार करायला हवा. आता बघा, मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्स सत्तावीस टक्के अनयुटिलाइज्ड. मिनिस्ट्री ऑफ टुरिझम अठ्ठेचाळीस टक्के अनयुटिलाइज्ड आणि त्याच्यातही आता चार टक्क्यांनी घट केली. डिपार्टमेंट ऑफ सोशल जस्टिस सोळा टक्के unutilised. Ministry of skill development पंचावन्न टक्के अनयुटिलाइज्ड. म्हणजे मागच्या कॅग रिपोर्टमध्ये ऑलरेडी स्किल डेव्हलपमेंटमध्ये किती भयंकर फ्रॉड केलेला आहे, काही हजार कोटी रुपयाचा, हे डिटेल आलेलं आहे कॅगच्याच रिपोर्टमध्ये. आणि आता त्या त्याच्या फंडमध्ये अठ्ठावन्न टक्के, पंचावन्न टक्के वापरलाच नव्हता. Department of Science and Technology अठ्ठावन्न टक्के वापरलाच नाही. मिनिस्ट्री ऑफ मायनॉरिटी अफेअर्स पस्तीस टक्के फंड वापरलाच नाही.
Micro small and medium enterprises सत्तेचाळीस टक्के फंड वापरलेच नाहीत. लॉ अँड जस्टिस जवळजवळ दहा टक्के वापरलेच नाहीत. Ministry of labour and employment किती महत्वाचा विभाग आहे, एकसष्ट टक्के वापरलेच नाहीत. Department of drinking water and sanitation, एकीकडे स्वच्छ भारत म्हणतात आणि दुसरीकडे शुद्ध पिण्याचं पाणी, इंदोरमध्ये लोक अशुद्ध पाण्यामुळे तडफडून मेली. इथं department of drinking water and sanitation मध्ये एकोणसत्तर टक्के निधी वापरलाच नाही. Ministry of housing and urban affairs चाळीस टक्के निधी वापरलाच नाही, त्याच्यामध्ये सुद्धा आता अकरा पॉईंट सहा टक्के घट. आणि हे मी पाच मिनिटात शोधलं गुगलवर, पाच मिनिटात. आणि ही सगळी सरकारी आकडेवारी सरकारच्याच याच्यात जाहीर केलेली आर्थिक सर्वेक्षणामध्ये, इकॉनॉमिक सर्वेमध्ये. आणि ही बाई अशा पोस्ट टाकते. स्वतंत्र भारत काय, म्हणजे स्वतंत्र भारत, भारत स्वतंत्र करण्यामध्ये हे दिवटे कुठे नव्हते. आणि आता एक या स्थितीपर्यंत हा मूर्खपणा चाललेला आहे. म्हणजे मराठीमध्ये एक म्हण आहे, माकड म्हणतं माझीच लाल. म्हणून मी मुद्दाम हे टाकलंय. हे संघी संघोटे जे आहेत ना, ते म्हणतात लाल नाही सप्तरंगी. आणि इतकं धादांत खोटं, पोकळ, भुसभुशीत, ठिसूळ असे काहीतरी फक्त गाजावाजा आरडाओरडा इतका करत राहायचा की लोकांना वाटतं खरंच आहे की काय. आता हे हे जे चौथी जगातली अर्थव्यवस्था, चौथी अर्थव्यवस्था, अरे डॉलर ब्याण्णव रुपयापर्यंत गेला याबद्दल का नाही बोलत? पर कॅपिटा इन्कम, दरडोई उत्पन्न देशाचं हे जगामध्ये एकशे चाळीसाव्या स्थानावर क्रमांकावरती आहे. एकशे चाळीसाव्या दरडोई उत्पन्न. या देशामध्ये सर्वात जास्त बेरोजगारीचं प्रमाण या गेल्या दहा वर्षात आहे. याच्याबद्दल काही बोलणार नाही. आता डोनाल्ड ट्रम्पनी जे टेरिफ भारतावरती जो ट्रेड डील करायचा प्रयत्न केलाय आणि आता करतो, मार्चमध्ये होईल पूर्ण, यात भारत किती गुलामीत जातोय, भारतातला शेतकरी किती गुलामीत जाणार आहे, भारतातला कामगार किती गुलामीत जाणार आहे. या देशभरामध्ये सरकारने त्यांच्या एक लाख शाळा जवळपास बंद केल्या. शासकीय शाळांमध्ये या देशातला गरीब शिक शिकायला जातो किंवा निम्न मध्यमवर्गीय, त्यांना शिक्षणापासून दूर केलं. लाखभर शाळेतल्या काही कोटी मुलांना.
हे काय आहे? आणि याचा सुद्धा ती बाई गवगवा करते. म्हणजे याच्या आधी ती किती लो आयक्यू बुलडोजर आहे हे दाखवूनच दिलं होतं तिने. ती शनिवार वाड्यावर गेली होती ना त्यावेळेला, आणि त्याच्याही आधी एक दोन वेळेला. पण आता हे एकदम ब्राह्मणांना काय विलन करू नका आणि असं करू नका तसं करू म्हणून ती बोलली. अरे विलन होण्या इतके कष्ट तुम्ही करू नका, मग कोण विलन म्हणणार नाही. पण इतकं कसोशीनी प्रचंड कष्ट घेऊन ते कमावलंय तुम्ही, त्यामुळे लोक शिव्या देणार त्याच्याबद्दल. आणि ही का हे अक्षरशः हिनी जे केलेलं आहे, ही पोस्ट ही आबैल मुझे मार सारखी आहे. या सगळ्या प्रत्येक ओळी ओळीचे वाभाडे काढता येतात. तर डोनाल्ड ट्रम्पला हा नॉन बायोलॉजिकल एवढा घाबरतो की तिथं फिरकत पण नाही आता ट्रम्पच्या समोर कुठं. ज्या ज्या ठिकाणी तो कार्यक्रमाला जाईल, मग तो जी सेवनला असो का आणखीन कुठे असो, फिरकत पण नाही त्या ठिकाणी. तो वाभाडेच काढेल याचे समोरासमोर एकदा काढलेच अमेरिकेत गेल्या वर्षी, त्याच्या तोंडावर सांगितलं की हा देश फसवतोय म्हणून. आणि काय यांनी करून घेतलं? काही नाही. गौतम अदानीला न्यूयॉर्कच्या न्यायालयाने समन्स बजावलं, शेवटी एकच महिन्याची मुदत दिली आहे. आता ते पन पन्नूच्या केसमध्ये तो जो कोण सुपारी दिलेला होता त्यांनी कबूल केला गुन्हा त्याचा, आणि भारत सरकार यात कसं होतं हे सांगितलं त्या केसमध्ये. ही इतकी नामुष्कीची वेळ या माणसाने आणून ठेवलेली आहे. जगभरात कुठे तोंड दाखवायच्या लायकीचं ठेवलं नाही यांनी देशाला. आणि तरी सुद्धा यांच्या या खासदार बायका हे अशा प्रकारच्या कॉमेंट करतात, पोस्ट करतात, आणि लोकांना मूर्ख समजता का तुम्ही? का तुमचा मूर्खपणा दाखवून देण्यासाठी तुम्ही उतावीळ आहात? मला तर असंच आता वाटायला लागलंय की या मेधा कुलकर्णींसारख्या खासदारांना स्वतःचा मूर्खपणा दाखवण्यासाठी इतका उतावीळ झालेले आहेत. त्या बोबडा तो नाही का तोतरा, काय त्याचं नाव, एक खासदार आहे मुंबईचा, त्याचे एक उघडा नागडा व्हिडिओ पण आला होता एका चॅनलवरती. त्याच्यानंतर काही काळ त्याचं दुकान बंद होतं. आता परत त्यांनी बावळटासारखे आरोप करायला सुरुवात केली. परवा नाशिकला आला होता, नाशिकच्याही पत्रकारांनी त्याला झापला. काही तोंडाला येईल ते आकडेवारी फेकायची, पण अशा पद्धतीने तो इथं प्रेस कॉन्फरन्स घेऊन करून पाहत होता. आणि याच्या आधी ज्या ज्या लोकांवर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले, मग अजित पवार असतील, छगन भुजबळ असतील, सुनील तटकरे असतील, हसन मुश्रीफ असतील, तो प्रफुल्ल पटेल असेल, हे सगळ्यांना भाजपनी स्वतःकडे घेतलं ना, मांडीवर बसवून घेतलं भारतीय जनता पक्षाने. त्याच्याबद्दल या किरीट सोमय्याकडे काहीच उत्तर नाही.
त्यामुळे हे जे थोतांड आहेत ना, ह्या जे स्वतःचा मूर्खपणा लोकांसमोर दाखवण्यासाठी उतावीळ असलेले हे जे खासदार आहेत, त्यांना मेधाताईंना विनोद किती का आवडत असेल, आता पुन्हा कोण म्हणून विचारू नका, विनोद म्हणजे जोक, तर मेधाताईंना विनोद किती का आवडत असेल, पण हे असले फालतू विनोद करू नयेत. याला पुअर जोक म्हटलं जातं या गोष्टीवर. आणि हे असला प्रकार केल्याने लोक भडकतील हे लक्षात ठेवा. तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल आणि लोकांची सतत दिशाभूल करण्याचा हा जो प्रयत्न भारतीय जनता पक्षातर्फे आर एस एसच्या परिवारातून येणाऱ्या या लोकांकडून जो वारंवार केला जातो, सतत दिशाभूल करत राहायची लोकांची, भलतीकडेच लक्ष वळवायचं, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही इथं खाली कमेंट करून मला नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर याची लिंक जास्तीत जास्त जणांना शेअर करा, जास्तीत जास्त जणांनी हा व्हिडिओ लाईक करा आणि सर्वांना चॅनल सबस्क्राईब करण्याचा आग्रह करा. याच्यानंतर हा ज्यावेळेला रेग्युलर पोस्ट होईल त्यावेळेला हाईपचं बटन जर खाली आलं असेल डिस्क्रिप्शनमध्ये तर नक्की हा व्हिडिओ हाईप करा. जास्तीत जास्त लोकांसमोर आपल्याला यांचा हा दुतोंडी दांभिकपणा हा उघडा पाडायचाच आहे. आत्ताच्या भागात इतकंच. धन्यवाद.